महाराष्ट्राच्या राजकारणातील काँग्रेसची घरघर. नमस्कार, मी वसुंधरा खांडके, Lokvrutta News आपलं स्वागत. दोन हजार चौदा पासून महाराष्ट्राच्या राजकारणात काँग्रेसला उतरती कळा लागली. एकेकाळी राज्यावर एकछत्री अंमल गाजवणाऱ्या या पक्षाला आपली पकड कायम ठेवण्यात अपयश आलं. विशेषतः दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडीचा भाग असतानाही काँग्रेसला अपेक्षित फायदा झाला नाही. याउलट काँग्रेसचे काही बालेकिल्ले उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेनं म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जिंकले. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये मोठा पराभव झाल्यानंतर काँग्रेसची राज्यात अवस्था बिकट झाली. भाजप आणि शिवसेनेच्या लाटेपुढे काँग्रेसचा पारंपरिक मतदारही दूर गेला. दोन हजार चौदा नंतर राज्यातील सत्ता गेल्यावर काँग्रेसला एक मजबूत नेतृत्व उभं करता आलं नाही. यामुळं पक्षाचे कार्यकर्ते आणि मतदार यांच्यामध्ये निराशा वाढली. दोन हजार एकोणीस मध्ये अनपेक्षितपणे उद्धव ठाकरे यांनी भाजपशी काडीमोड घेत काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत महाविकास आघाडी स्थापन केली. या सरकारमध्ये काँग्रेसला काही महत्त्वाची खाती मिळाली, पण या सत्तेचा काँग्रेसला राजकीय फायदा झाला नाही. अनेक ठिकाणी काँग्रेसला दुय्यम भूमिका मिळाली. त्यामुळं महाविकास आघाडी सरकारच्या कामाचं श्रेय उद्धव ठाकरे यांच्याकडे गेलं. मुंबईसारख्या शहरामध्ये जिथं काँग्रेसचे पारंपरिक मतदार होते, तिथं शिवसेनेनं म्हणजे उद्धव ठाकरे गटानं आपलं वर्चस्व वाढवलं. याचा परिणाम म्हणून काँग्रेसच्या पारंपरिक मतदारांनी, विशेषतः अल्पसंख्याक आणि दलित समाजानं उद्धव ठाकरे गटाला पाठिंबा दिला. यामुळं काँग्रेसला आपल्या पारंपरिक मतांमध्ये सुद्धा विभाजन झाल्याचा अनुभव आला. आज महाराष्ट्रात काँग्रेस पक्ष पुन्हा एकदा आपल्या अस्तित्वाची लढाई लढत आहे. महाविकास आघाडीमधील इतर पक्षांच्या तुलनेमध्ये काँग्रेसला मोठा राजकीय फायदा झालेला नाही. काँग्रेसला आपल्या पायावर उभं राहण्यासाठी आता एक नवी दिशा आणि नवी रणनीती अवलंबणं गरजेचं आहे, असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे.